स्वामी विवेकानंदांनी 11 सप्टेंबर 1893मध्ये जागतिक धर्माच्या संसदेत ऐतिहासिक भाषण केले होते. याच दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन निगडी परिसरात ग. दी. माडगुळकर सभागृहात एकाच वेळी 500 लोक स्वामी विवेकानंदांच्या पोशाखात येऊन स्वामी विवेकानंदांनी केलेल्या भाषणाचे वाचन करणार आहेत. यातून एक नवा जागतिक विक्रम प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यानिमित्त स्वामी विवेकानंदांवरील राष्ट्रीय परिषदेचं आयोजनही करण्यात आलं आहे. जामवंत फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सायंकाळी 4 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत ग. दी. माडगुळकर सभागृह, निगडी प्राधिकरण, पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडणार आहे. स्वामी विवेकानंदांची शिकवण आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे त्यांचे मत यावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंग बारणे, भाजपचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष शंकर जगताप, आमदार अश्विनी जगताप, उमा खापरे, माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, लेखक आणि वक्ते दिनेश घोडके, लेखक आणि शास्त्रज्ञ आनंद रंगनाथन, लेखिका आणि वक्त्या शेफाली वैद्य, सर्वोच्च न्यायालयाच्या वकील अश्विनी उपाध्याय, भाजपचे दिल्ली प्रदेशचे उपाध्यक्ष कपिल मिश्रा हे असणार आहेत. संयोजक ओंकारेश्वर मंदिराचे विश्वस्त DV Lonkar, उद्योजक मनोज पोचट, गिरीश कुलकर्णी, राजेश पाटील, मनोज बेहेडे आदी यावेळी उपस्थित राहणार असल्याचं जामवंत फाउंडेशनचे गौरव त्रिपाठी, प्रतिभा त्रिपाठी आणि रोहित आरोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भारत देश हा अनेक संत आणि महापुरुषांनी बनलेला आहे. स्वामी विवेकानंद यांचे विचार आपल्याला कित्येक पिढ्या प्रेरणा देत आले आहेत. त्यांच्या विचारांमुळे आपल्याला एक सकारात्मक संदेश मिळत असतो. संकटाच्या काळात जेव्हा मनुष्य खचून जातो, निराश होतो, तेव्हा आपण त्यांचे विचार वाचतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा लढण्याचे बळ मिळते. अमेरिकेतील शिकागो येथे स्वामी विवेकानंद यांनी 11 सप्टेंबर 1893मध्ये जागतिक धर्माच्या संसदेत ऐतिहासिक भाषण दिले, ज्याने पाश्चात्य जगाला हिंदू धर्म आणि भारतीय अध्यात्माची ओळख करून दिली. त्यांनी धार्मिक सहिष्णुता, सार्वभौमिक स्वीकृती आणि सर्व धर्म समान सत्याकडे नेणारे विचार यावर जोर दिला होता, असं यावेळी त्रिपाठी यांनी म्हटलं आहे.
500 लोग स्वामी जी के ड्रेस में, जो ड्रेस उन्होंने पहना था शिकागो में, उसी ड्रेस में स्वामी जी ने जो 11 सितंबर को जो स्पीच दी थी, उसी स्पीच को एक साथ रिकॉर्ड करेंगे. वो एक वर्ल्ड रिकॉर्ड है जो हम बनाने जा रहे हैं. ये हो रहा है 11 सितंबर को गाडी माडगुलकर ऑडिटोरियम निगड़ी में. नहीं, ऐसा कोई भी रिकॉर्ड अभी तक पूरे विश्व में नहीं बना है, इसलिए ये पहला ऐसा रिकॉर्ड होने जा रहा है. जी, ड्रेस हम वहाँ ऑडिटोरियम में ही, जिन्होंने एंट्री पासेस लिए हुए हैं, वहाँ ऑडिटोरियम में ही वहीं हम उनको प्रोवाइड करेंगे. सभी महिलाएं, पुरुष, बच्चे सभी. हम देख रहे हैं जो ड्रेस का साइज़ है थोड़ा लिमिटेशन था, तो 16 साल के करीब उससे ऊपर के सभी के लिए ये पर्याप्त है.